लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घरात घुसून अल्पवयीन मुलीस पळवून नेत तिच्यावर बलात्कार करणाऱ्या आरोपी जिल्हा आणि सत्र न्यायालयानं मरेपर्यंत जन्मठेप आणि दहा हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली. ही घटना त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बाफनवीर या ठिकाणी घडलेली होती. या प्रकरणी हर्सुल पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्यात अठ्ठेचाळीस वर्षीय रमेश चंदर पागी याला शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. एक मार्च दोन हजार अठरा रोजी रात्री बाफनवीर येथे ही घटना घडलेली होती. पागी यानं एका चौदा वर्षीय बालिकेच्या घरात घुसून तिला शिवीगाळ आणि दमदाटी करत तोंड दाबून पळवून नेत तिच्यावर बलात्कार केलेला होता. याबाबत हर्सुल पोलीस ठाण्यात बलात्कारासह बालकांचे लैंगिक अत्याचार प्रतिबंधक पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्यात सहाय्यक निरीक्षक पी पी साळुंके यांनी आरोपीस अटक करून तपासाच्या पुराव्यानिशी दोषारोपपत्र न्यायालयात सादर केलेलं होतं. हा खटला जिल्हा आणि सत्र न्याय कोर्ट क्रमांक एकच्या न्यायाधीश मृदुला भाटिया यांच्या कोर्टात चाललेला होता. सरकारतर्फे ॲडव्होकेट रेश्मा जाधव यांनी काम पाहिलं. न्यायालयानं फिर्यादी, साक्षीदार आणि पंच यांनी दिलेल्या साक्ष आणि तपासी अधिकाऱ्यांनी पुराव्यानिशी सादर केलेल्या पुराव्यास अनुसरून आरोपीस बलात्कार आणि पोक्सो कायद्यान्वये दोषी ठरवत त्यास मरेपर्यंत जन्मठेप आणि दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.